सैनिकांच्या सन्मानासाठी काँग्रेसने काढली अंबरनाथमध्ये तिरंगा यात्रा. ऑपरेशन सिंदूरमध्ये भारतीय जवानांनी केलेल्या शौर्याला सलाम करण्यासाठी तसेच अतिरेकी हल्ल्यात बलिदान दिलेल्यांप्रती सद्भावना व्यक्त करण्यासाठी आज राज्यातील सर्व जिल्ह्यात तिरंगा यात्रा काढण्याचा निर्णय प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या आदेशानुसार घेण्यात आला. त्यानुसार ठाणे जिल्हा ग्रामीण काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष दयानंद चोळखे यांच्या नेतृत्वाखाली अंबरनाथ शहरात तिरंगा यात्रा काढण्यात आली. अंबरनाथ पश्चिममधील महात्मा गांधी शाळा येथून यात्रेला सुरुवात करण्यात आली, तर अंबरनाथ पूर्व येथील हुतात्मा चौकात यात्रेची सांगता करण्यात आली. यावेळी भारत माता की जय, आमचे सैनिक आमची ताकद, वंदे मातरम या घोषणा देण्यात आल्या. काँग्रेस जिल्हाध्यक्ष दयानंद चोळखे व जिल्हा प्रभारी राजेश शर्मा यांनी तिरंगा यात्रेचा उद्देश विशद केला. तिरंगा यात्रेचे आयोजन बदलापूर ब्लॉक अध्यक्ष संजय जाधव, अंबरनाथ ब्लॉक अध्यक्ष कृष्णा पाटील यांनी केले होते. तिरंगा यात्रेस जिल्ह्यातील प्रमुख पदाधिकारी, ब्लॉक अध्यक्ष व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.
22 एप्रिल 2025 रोजी जो पेहलगाममध्ये भ्याड हल्ला झाला, जो अतिरेक्यांनी भ्याड हल्ला केला आणि त्या भ्याड हल्ल्यामध्ये निष्पाप भारतीयांचा तिथे मृत्युमुखी झाले आणि खरं तर त्याला उत्तर म्हणून आपल्या भारताच्या ज्या सेनानी तो त्याला उत्तर दिला आणि मिशन सिंदूर या नावाने आपण तो युद्ध जिंकला. आणि खरं तर त्या युद्ध आणि जे काही सैनिक जे शहीद झाले त्यांना श्रद्धांजली म्हणून आणि आमच्या देशाचे माजी पंतप्रधान स्वर्गीय राजीवजी गांधी यांची आज पुण्यतिथी आहे आणि त्यांनाही सुद्धा श्रद्धांजली देण्यासाठी आमचे काँग्रेस पक्षाचे, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस पक्षाचे प्रदेश अध्यक्ष आदरणीय हर्षवर्धन सपकाळ साहेब यांच्या आदेशाने आज ठाणे ग्रामीण काँग्रेस कमिटीच्या वतीने अंबरनाथ शहर ब्लॉक काँग्रेस कमिटी आणि बदलापूर शहर ब्लॉक काँग्रेस कमिटीच्या वतीने आज इथे आम्ही तिरंगा रॅलीचं आयोजन केलं. आणि आयोजन करत असताना आज आमच्या या संपूर्ण ठाणे ग्रामीणमधून शेकडो कार्यकर्ते या रॅलीमध्ये सहभागी झाले.